रावसाहेब फडणवीसांनी तुम्हाला इशारा दिलाय की आम्ही विरोधकांवर बॉम्ब टाकणार लोकसभा निवडणुकीत तुम्हाला ज्या मतदारसंघांमध्ये लाभ झाला तिथल्या मतदारसंघातल्या याद्यातला घोटाळा हा पुराव्यांसह सहभाग आहे कारण तुम्ही मुख्यमंत्री आहात आता चोराला चोराच्या दरवाजे माहीत असतात ना हे तर चोरांचे सरदार आहे त्याच हमक्यात येत्या तुमचे घोटाळे तुमचे प्रॉ हे आम्ही सगळ्यांनी पुराला सहभाग राहुल गांधीजी बाहेर आता ह्या जमल्या बंद का खरच काल गप्पांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की ते दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणूनच राहणार हो पण दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा काय प्रश्न होता आणि आज दोन हजार एकोणतीस पर्यंत मोदी प्रधानमंत्री राहतील का

राज्यातही त्यांच्याकडे मोठं बहुमत आहे अशा वेळेस तुम्ही अस कस तुमचा दावा करू शकता का दावा करू शकत राजकारण आणि बहुमत हे फार चंचल असत बहुमत हे त्या कशा चंचल असत आणि महाराष्ट्रातलं बहुमत हे खरं बहुमत नाही तथा फडणवीस यांना शिंदेचा पक्ष पोडायचा आणि फडणवीसांना त्यातच अजित पवारांचा भाजपला गट कोणती भूमिका तर त्यामुळे राऊत तुम्हाला हे विचारत की काल त्यांनी जे अनौपचारिक गप्पांमध्ये विघा केलं की दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री याचा अर्थ असा आहे की जेवण बांधून स्वप्नावर त्याने पाणी पेपलं म्हणत होते की मी खरं दिल्लीत पाठलो को। तुम्ही कोण तुम्ही पण पाठणार दिल्लीत असतील होणारे भविष्यात मी त्यांना दिल्लीत मी त्याला दिल्लीत पाठविली त्याचा पण मी जे काय परमेश्वरांना ओळखतो त्यांचं राजकारण पाहतो फडणवीस हे शिंदेचा सध्या महाराष्ट्रात एक विषय गाजतो आहे तो म्हणजे पुण्यातला मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर हा जो आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला आहे रवींद्र दंगेकर यांच्या विरोधात भाजप नेत्यांनी फडणवीसांकडे कठोर टीका किंवा कठोर तक्रारी केलेल्या आहेत हा अलीकडे जो उफाळून झालेला पुण्यातला संघर्ष जनता जनता पक्षामध्ये संघर्ष विरुद्ध एक गट धनगेर मोर आहे धंगेकरांना माल मसाला पुरवणारे हात गोरे आणि धनगेकरांचे बोलवते घेऊन हे सरकारमध्ये बसलेले 因为什么呢？他这个三品。